तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
झाली का तयारी? किती वाजल्या? पावणे आठ वाजले. उरकायच नाही का? हा उरक मग पटकन. इकडे आपण रात्री तूर भिजू घातलेली, चांगली भिजली. ते वरची वरची कोरडी दिसते पण खाली पाणी असतं. आधी त्या नीट आहे आपल्याकडे त्याच्यावर टाकते आणि ही ही बी झाकण काढते आधी ह्याचं, नाहीतर वल्याने ह्याला पाणी सुटतंय. घाम असतंय कागद. पाऊस झाला नाही तरी पण कागदावर पाणी कसं झालंय बघा. नको सगळं वला झालाय कागद. आतमध्ये काय झालंय काय माहिती आता. तुझं काय काम आहे इकडं ग? काय काम आहे इकडं? चल चल इकडं. दचकते पण हलती का? हम्म बिंडकोळी बेडूक गट्टा काय आहे तुझं? काय काम नाही इकडं. ते हल्ल्याला दिसली ना तुला मारून टाकाय आला असेल. चला मी काढून घेते आधी ही. बाबा कागदावर पाणी कसलं साठलं या घाम असते असल्या कागद. रात्री झाकून ठेवलेल्या तुरीवरचं सगळं काढून घेतलं आणि कागद थोडा वल्ला आहे, सगळा हातरून घेतला. थोड्या वेळानं आपण ह्याच्यावर ह्याच्यातली तूर पण टाकू आणि त्या कागदावरची तूर पण पसरवून घेऊ. कागद सुरुवातीला असं वल्ला वल्ला आहे पाणी, त्याच्यामुळे आता ही हडकून द्यायचा आणि मग एकदा झाडून काढायचा कागद, माती वगैरे काही लागणार नाही म्हणजे. आणि मग तूर वाळायला टाकायची. आता वाजले दुपारचे चार, बरोबर चार वाजलेले त्या. आणि आपली सकाळी तूर वाळू घातलेली मस्तपैकी वाळली, पण इथं सावली आली. बापू ही धरू लाग रे मला उद्या.
हम्म. कुठली ही का ती?
हां पलीकडे उन्हाला नेऊ आणि उचलूनच न्यायचंय.
कुठे कसं न्यायचं? मग करू का गोळा?
करू की थांब. हे टाकलं इथं उन्हाला आणून. मला वाडा येत नाही रे तसं. इथे एका जाग्याला धरतोय आणि ओढतोय. हा थांब थांब थांब, पट्टी काढू दे आधी. हा ही आधी असं करू दे, थोडंसं दुमतं करू दे.
वड नीट नीट नीट, बस. थोडं घे अजून, थोडं घे की. हम्म. आता हिथनं वड जरा, ती ही झालेलं हे गुड्या पडलेल्या. आता हे परत अजून हे असं करावं लागतं. कडेकडाने तो गोळा केलेला कर बरं, कडेकडाने पसर थोडं गोळा केलेलं, सांडू नको.
नाही सांगली.
अशी पातळ झाकणी या. दादा काल भिजू घालाय नको म्हणत होतं, वाळली का नाही बघ बरं. ऊन कसलं आहे आज, सगळी किती पसरून अशी उरकावं लागल तुला आता. आ लगेच कसं पळाला घरात. ती तर वाळली. ही बघा, ही एवढा ओढलं तिकडं उन्हाला, जरा वेळ ऊन चांगलं पडेल त्याच्यावर. आणि ही कालची तूर आहे, खळा खळा वाळली आता. हो का कसा आवाज येतो. आता ह्याला भरून ठेवायचंय, पण आधी मला थोडं काम आहे घरात, ते करायचंय. बेड खाली करा आता, उठा, बेड खाली करा. का
काय करायचं?
उठ, तिचं बे बेड आहे ते आव.
पंधरा मिनिटं आधी करायचा असतो, आता काय
पंधरा मिनिट लई गेला शाना, मी तेवढंच काम करत बसती. उठ, तिचा बेड,
आ, काय होतंय?
ती ती बेडशीट सुद्धा काढून टाकलं याच्यावरचं. <laughs> तिने बघितलं का नाही? मग तुझं धुरळाच आहे बघ तुझा.
बघू दे बघू दे. काय
यायची आता थोड्या वेळात यायची ती, उठ. आणाय जावं लागेल तुला, उठ.
तवर कर की.
हा
आणायला गेल्यावर अर्धा तास मिळतो की
मग परत काम करत बसू.
हम्म.
मग सर्फ फडकून तर घेऊ दे, मग बेडशीट परत घालते. ती फडक आधी रजई. त्यानंच त्यानंच
मग काय होतंय? व्हायचंय.
तिने जर ही व्हिडिओ बघितला तुझी धुलाईच आहे बघ.
हा बघ की.
तिला अशा गोष्टी आवडत नाही, त्यांना तू मुदाम करतोय. झाडून काढायचंय, फॅन चालू आहे, सगळा कचरा.
अगं मला राहू दे, उकडतंय.
आज जरा वेळ बंद कर झाडूस तर.
आपली आंब्याची पोळी दोन दिवसानंतर चांगली वाळली. आता बघा अशी निघायला लागली. सुरीनं आधी कडा सोडवावं लागतेला ह्याच्या, तरी सुद्धा निघती. आणि इकडं खारुताईचं घरटं आहे नारळावर. तिला काहीतरी संकट दिसलंय, त्याच्यामुळे त्यांची नुसती पळापळ पळापळ चालू आहे इथं. मला मग ना ह्या इकडं साप दिसला होता. आमच्या इकडे सापाचं प्रमाण लई आहे. त्यांच्या घरट्याकडे तर नाही ना जाणार ती. त्यांना दिसलं असेल त्याच्यामुळेच त्या सारख्या चिव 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 करायला लागल्या त्या. इकडं पक्षी सुद्धा येऊन बसल्या ते. दिवस मावळतीला गेलाय. ही आता वाळली खाली घेऊन जाते मी आणि सोडवते ह्याच्यापासून. गाडी आली तर गट्टू कसा करतोय बघा.
गुड बॉय गट्टू माझा.
गट्टू म्हणत असेल कोण आलंय.
थांबा थांबा, गट्टू इकडे तुरीवर येईल.
गट्टू म्हणताय कोण आलंय. गट्टू कोण आलंय. बघ बाई, तुला तुलाच भेटतोय ते आधी आहे का. <laughs> तिच्याकडे कसं जात आहे.
गुड बॉय. डॉन कुठे गेला? डॉन डॉन, चल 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 चल, ये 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 की.
नाही तसं नाही जवळ येते.
गट्टू असल्यावर येत नाही का?
हा आला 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 आला.
ये तू आता तुझी बाजी संपले सर बाजूला. हो काय का भांडण नाही का?
<laughs> त्याला अजिबात पटत.
ही येऊन देत का ते? अरे तुला तुला सर म्हणलं की बाजूला.
काय चाललंय मग? ओ कशी आहे, बरी आहे ना? <laughs> मग कसा झाला प्रवास?
काय बा, सकाळी गेलो इथनं साडेपाचला, आता आलोय, आता वाजले सहा.
हा सहा वाजून गेले असतील.
मग बारा तेरा तासाचा प्रवास, जायचं यायचं.
काय केलं ग? पोळी केली, पोळी आंब्याची.
चला
झालं बघा त्यांचं चालू.
चालेल का?
मग थांबा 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 थांबा.
अगं तुझ्या बेडवर लय राडा केलाय त्याने.
सगळं काय अगं आई,
काय केलं ग मी? हा
काय राडा केलं त्यांनी? म्हणजे आलं की झोपावं तर हा आलं केला राडा.
काय नाही. नाही, जेवण.
लागलं होतं मग मी त्याला सांगितलं होतं आवर नीट करायचं मला, तर त्यांना ऐकलंच नाही.
अगं मी काय करू मग?
झालं, ही तुझी होती, आता नाही.
तिचीच आहे, लय गेला शाना, तुझी तुझी काढायची.
ओ
सगळं हडपलंय माझं.
या.
सगळं हडपलंय बघ त्यानं, सगळं हडपलंय. बघ की कसं केलंय बेडवर. तर तुला बेडशीट नवीन टाकते का बाय?
काय नाही हडपलं
हम्म.
चल पाणी प्यायला.
बघा, ते तिकडे घेऊन गेली.
हम्म मग
जुनं दोन तीन वापरली, किती किती वापरली.
ए हात पाय धुवून घ्या.
तू बस एकच तसं घाण.
हम्म.
तुला बदलायचं कळतं का? बदलायचं कळतं का तुला?
नाही बदला बदलायला.
बदलायचंच नाही तर बस की मग तसाच.
आह.
हा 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 हा. काय झालं?
वाळलं गेला का?
तुम्ही भिजू घालाय नको म्हणला होता की, भिजू घालाय नको म्हणला होता की.
हा वाळलं चांगलं. आणि हे आज टाकलेलं आहे का?
आज टाकलेला आहे की.
आणि ती कालचं पण तर वाळलं असेल.
कालचं बघा कलर तर ह्याच्यापेक्षा जास्त बदली झाला की, चांगलं वाळलंय.
खळखळ करतंय.
सकाळी अजून तास दोन तास वाळू घालायचं.
उद्या तिकडं लात चांगलं वाळलं की लागा.
हम्म
ही लय खळखळ करतंय.
हम्म मग ती दोन दिवस वाळले.
मस्त. उद्या डाळ होते ह्याची आता.
आता ही भरडोस तर त्याला उन्हात ठेवायचं सकाळी.
हम्म करायचं गोळा मग हे दैवार पडेल नाही तर रातच्या ह्याच्यावर
करू की. पडतंय पडतंय सकाळी बघा कागदावर सगळं पाणी झालतं.
खालनं आतनं बी
तुरीला नाही सुटलं पण कागदाला होतं की.
गायींचं बघावं लागेल की.
बघू की चला.
तर मी आलो होतो खालच्या शेतामध्ये बघायला, पाऊस पडलाय, तण उगवून आलं का नाही, वापरून आलं का नाही. जर उगवलं असेल वापरलं असेल तर मेहनत करायला बरी आहे. ठीक आहे. तण सगळं तणाने वर माना काढलं ते. दिवस मावळून गेला. रोटावेटर मारायचा काय एकदा? हा चांगलं तण उगवलं की म्हणजे
फणून फणून घ्यावं म्हणते मी, रोटर नको.
रोटर नको. अगं रोटर मारल्यावर ही वाळलं चिळलं सगळं भुगावून जाईल आणि परत डायरेक्ट पेरायचं म्हणलं तरी जुळल, नाहीतर ही अडकल सगळं.
तसं बी हाय.
हां रोटावेटर मारल्याला फायदेशीर. ठीक आहे, तण आलंय सगळं उगवून.
उगवलंय की
ठीक आहे. हां हम्म पण यंदा ह्या रानात काय उत्पन्न निघलं नाही का ग?
उगवलंय.
काहीच नाही निघलं, असंच असतं. बघू आता ह्या वर्षी काहीतरी नवीन.
तूर ह्याच्यात यायची नाही हो,
तूर येणार नाही का ह्याच्यात? ही तुरी वगैरे रान नाही.
कोकणाचं रान आहे ह्याच्यात नाही.
हे पाऊस झाला की पाणी साठतं आणि हे रान पाणी धरून ठेवतं, तूर येत नाही येत नाही.
आणि तूर पण येत नाही इथं.
दुसरं काहीतरी करू, रान तर निर्मळ करू, बाकीचं पुढच्या पुढं बघू. डिझेल आणून रान सगळं रोटावेटर रोटरून काढू. आता
चालतंय.
झाली की बोळी?
झाली.
आंबट आंब्याच्या पोळ्या करायला भारी बरं का. आंबट आंब्या आंब आंबट पाहिजे आंबा, थोडी साखर टाकायची आणि आंबट गोड चव लागते इतकी मस्त का नाही.
चांगली झाली झणझणीत.
आंबट आंबा खाऊ वाटत नाही तर, पण पोळी जर अशी केली का नाही भारी लागते.
त्यातला रस पाण्याचा अंश उडून जातो ना, त्यामुळे अजून गोड लागते.
हम्म.
आणि भरून ठेवताना अशी भरून ठेवायची सुरळीच्या वडीसारखी करून.
हम्म. झाली की
ही मोठं आहे ना, प्लेट मोठी आहे.
प्लेट मोठी आहे ती. आणि त्या दुसऱ्या दोन पोळ्या त्या ते बी केल्या.
नाही, ती अख्खीच पोळी काढून ठेवली.
हां.
ती ताटातल्या होत्या ना.
हम्म, हम्म. तर झाली जेवण हे आमची, बसलोय निवांत आता. तिला आंबं दिलं खायला आईनं तिच्या, भरपूर आंबं खाल्लं. जेवण केलं का नाही कोणा ठाव त्याने केलं का? बरं. आल्या आल्या झोपली पण बिचारी. रेल्वेत तरी झोपून आली बरं का, तरी बी झोपली अजून.
झोप लागली होती तुला रेल्वे?
लागली होती मला. परत जाग आली लगेच. परत लागली.
<laughs>
खायचं का अजून आंबा?
पोट भरलं नाही माझा.
आ
पोट भरलं का?
एका आंब्यात पोट भरतं बघ तुझं.
आवाज कॅमेऱ्यात येतोय का नाही कोणास ठाऊक तिचा.
<laughs>
<laughs> तिला कॅमेऱ्याचा कॅमेरा चालू केला की तिचं नाक डोळं मोडते, तोंड तिकडं फिरतं हळूहळू. <laughs> तिला नाही आवडत काय गोष्टी. आणि बरीच जण अशी काय काय विचारते तिच्या बाबतीत ना, तर तिला ते आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही सांगत बी नाही. होय.
एखाद्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, त्यांना जबरदस्ती घ्यायला बरोबर नाही.
हां.
आणि दुसरी गोष्ट, एखाद्याची माहिती त्याला सोशल मीडियावर टाकायची नसती, मग त्यांची माहिती टाक.
लय अवघड आहे इथं, लय अवघड आहे. तीच की मग कुणाच्या मनाविरुद्ध आपण काय वागू शकत नाही, आहे का नाही?
<laughs>
<laughs> हसते अजून.
तिला नाही आवडत पहिल्यापासून सोशल मीडियावर जास्त यायला आवडत नाही, त्याच्यामुळे ती व्हिडिओमध्ये जास्त नसतीच.
हम्म. आज जेवणामध्ये होतं वांगे, वांगच म्हणतोय, बटाटा, बटाट्याची भाजी होती मस्तपैकी, तर्री बाज झणझणीत केली होती आज जरा.
जरा जरा झणझणीतच झालते आज.
सुचिताला झणझणीत लागतं ना जरा?
नाही नाही,
नाही ना? मग का केली झणझणीत घेईना जरा?
चुकून झाली.
चुकून झाली काय?
आणि त्यात बटाटा असल्यामुळे थोडीशी जास्त टाकली, कारण बटाट्याच्या भाजीला झणझणीतच चांगली लागते, पण ती जरा जास्तच झाली, असं झालं है ना.
हम्म.
मी उष्ट ठेवलं
तर चला आता रात्रीचे वाजले ते जवळजवळ किती वाजले आता?
किडा पडला म्हणून.
दहा वाजता झाले का पाऊस चालू आहे त्या?
माहित नाही किती वाजले.
दहा वाजले, दहा.
दहा वाजले दहा. चला झोपायची तयारी करा आता.
आवरायचं राहिलंय आज.
उकडायला लागले घरामध्ये, आबाळ आले काय की बाहेर बाबा.
लय उकडते.
हां, चला मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू.
फॅन बंद केलाय त्याला आता.
परत अजून उद्या भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.